वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. काँग्रेस कमिटीच्या वतीने मोदी सरकारचा निषेध करून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. लोणार तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोणार तहसील समोर निषेध आंदोलन करून तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, नवी दिल्ली यांना लोणार तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेश मापारी, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख अहमद शेख अहमद यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. मोदी शासनाच्या द्वेषपूर्ण व सूडबुद्धीने केलेल्या कारवाईविरुद्ध देशव्यापी आंदोलन आयोजित केले होते. मोदी शासनाने द्वेषपूर्ण भावनेतून व सूडबुद्धीने नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्राची मालमत्ता मनमानी पद्धतीने जप्त केली. तसेच देशाच्या नेत्या आदरणीय खासदार श्रीमती सोनियाजी गांधी, लोकसभेचे विरोधी नेते व काँग्रेस पक्षाचे नेते माजी खासदार राहुलजी गांधी व इतर ज्येष्ठ नेते मंडळी विरुद्ध सत्तेचा दुरुपयोग करून कोर्टामध्ये चार्जशीट दाखल करण्याचा मोदी सरकारचा निर्णय हा लोकशाही परंपरेला घातक आहे. या अन्यायकारक विरुद्ध काँग्रेस पक्ष आणि पक्षातील नेते मंडळींनी लढा देण्याचं ठरविलं. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून तसेच माजी प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेवरून व बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व माजी आमदार राहुलभाऊ बोंद्रे यांच्या मार्गदर्शनानुसार आज लोणार तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोणार तहसील समोर निषेध आंदोलन करून नायब तहसीलदार परळीकर मॅडम यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष राजेश मापारी, शहर अध्यक्ष शेख समद शेख अहमद, माजी जिल्हा सरचिटणीस साहेबराव पाटोळे शेठ, ज्येष्ठ नेते प्रकाश धुमाळ, माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, माजी पंचायत समिती सभापती ज्ञानेश्वर चिबडे, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अनिकेत मापारी, ज्येष्ठ नेते प्रदीप संचेती, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष तोफिक कुरेशी, माजी शहर अध्यक्ष नितीन शिंदे, माजी नगरसेवक प्राध्यापक सुदन कांबळे, माजी नगरसेवक शेख रऊफभाई, माजी नगरसेवक शेख करामत शेख गुलाब, शहर काँग्रेस उपाध्यक्ष शंकर हेंद्रे, ओबीसी सेल शहर अध्यक्ष अंबादास इंगळे, शेख अफसर शेख तुराब, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष विकास मोरे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
भारत स्वातंत्र्य होण्यासाठी स्वर्गवासी माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी जे नॅशनल हेराल्ड या नावानं वेगवेगळे वृत्तपत्र काढले होते, त्यावेळेस ही नॉन प्रॉफिटेबल कंपनी म्हणून ही कंपनीची स्थापना केली होती. एकोणीसशे छप्पनमध्ये याचं कन्व्हर्शन करून पुन्हा हे नॉन प्रॉफिटेबल कंपनी की ज्याच्यातून कोणत्याही प्रकारचा नफा त्या ट्रस्टींना होणार नाही, पण या सरकारने भिवून भाजपच्या.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.